श्री swami samarth bhakt Ganesh आणि त्यांचा जीवनमार्ग. प्रथम अध्याय. अकोला जिल्ह्यातील एक छोट्या गावात गणेश नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. त्याचं जीवन खूप कष्टाचं होतं. थोडं शेत, थोडं दोन बैल, बायको सीता आणि एक लहान मुलगा. पण गणेशाचं हृदय मात्र श्री स्वामी समर्थाच्या भक्तीने भरलेलं होतं. दर सकाळी तो अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय असा जयघोष करून आपल्या शेतात जायचा. गावातल्या लोकांना तो नेहमी सांगायचा, स्वामी समर्थ हे फक्त योगी नाहीत, ते साक्षात दत्तावतार आहेत. जो त्यांचा नाम घेतो त्याचं रक्षण ते स्वतः करतात. पण गावात काही लोकांनी त्यांच्या श्रद्धेची थट्टा करायची. एकदा गावातील धनी माणूस रामभाऊ त्याला म्हणाला, अरे गण्या, जर तुझे स्वामी समर्थ खरेच चमत्कारी असतील तर उद्या तुझ्या शेतात पाऊस पडू दे, नाहीतर समज की भक्ती म्हणजे फसवणूक. गणेश शांतपणे म्हणाला, स्वामींच्या वेळेवर सर्व काही होतं, आपण फक्त भक्ती करायची. अध्याय दुसरा. स्वामींची परीक्षा. त्या रात्री गणेशाने आपल्या छोट्याशा झोपडीत दिवा लावला आणि स्वामींच्या प्रतिमा समोर ठेवून नामजप सुरू केला. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय असा गजर संपूर्ण रात्री सुरू होता. सकाळी उठल्यावर आकाश काळे भोर ढगांनी भरलेले होते. दुपारपर्यंत गावावर मुसळधार पाऊस पडला. फक्त गणेशाच्या शेतावर, बाकीचं गाव कोरडंच राहिलं. गावकरी थक्क झाले. रामभाऊ पुढे येऊन म्हणाला, गण्या, हे काय चमत्कार घडलाय? गणेश हसत म्हणाला, ही माझी ताकद नाही रामभाऊ, ही स्वामींची करुणा आहे. अध्याय तिसरा. संकट आणि श्रद्धा. काही महिन्यांनी गावात दुष्काळ पडला. लोक पाण्याअभावी त्रस्त झाले. गणेशाचे शेतही कोरडं पडलं. पण तो म्हणायचा, स्वामी समर्थ माझी परीक्षा घेत आहेत, मी विचलित होणार नाही. एका दिवशी गणेशाचा मुलगा आजारी पडला. औषध केली, पण उपयोग झाला नाही. बायको रडत होती. गणेश देवळात गेला आणि म्हणाला, स्वामी, माझ्या पोरांचं रक्षण करा. माझ्या श्रद्धेचा दीप तुमच्याच हाती आहे. त्याच रात्री स्वप्नात स्वामी समर्थ प्रकट झाले. पांढरे वस्त्र, कपाळावर तिलक आणि डोळ्यावर तेज प्रकट होत होता. स्वामी म्हणाले, गण्या, भिवू नकोस. तुला माझी आठवण आली, तेच औषध आहे. पोराला सकाळी तुळशीपत्राचे पाणी दे. गणेशाने तसेच केले आणि चमत्काराने मुलगा ठीक झाला. बायकोच्या डोळ्यात अश्रू आले. खरंच स्वामी समर्थ जीवदान देतात. अध्याय चौथा. भक्तीचे फळ. काळ गेला. गणेशाची अवस्था सुधारली. त्यांचं शेत फुललं, पशुधन वाढलं, पण त्यांचं मन मात्र नेहमी स्वामींच्या चरणी होतं. तो दरवर्षी अक्कलकोटला जात असे. स्वामींच्या समाधीसमोर बसून तासनतास ध्यान लावत असे. एका दिवशी तो समाधीसमोर बसला असताना मांजरेच्या वाऱ्याचा झोत आला आणि एका फुलाचा हार थेट गणेशाच्या डोळ्यात पडला. लोक म्हणाले, गणेश, स्वामींनी तुला स्वतःहून आशीर्वाद दिला आहे. गणेशनी नम्रतेने म्हणाले, मी काही विशेष नाही, फक्त भक्त आहे. स्वामी समर्थ सर्वांचे रक्षण करतात. अध्याय पाचवा. अंतिम दर्शन. वयोमान वाढले, गणेशाचे शरीर अशक्त झाले, पण त्याचा जप थांबला नाही. एके दिवशी तो देवळात बसला असताना त्याला पुन्हा स्वामींचे तेजस्वी रूप दिसले. स्वामी म्हणाले, गण्या, तू भक्तीत अखंड राहिलास, आता माझ्या धामाला ये. पण जाण्यापूर्वी सर्वांना सांग, श्रद्धा, नाम आणि सत्य हेच माझे स्वरूप आहे.
शेवटचा संदेश. स्वामी समर्थ भक्ताची परीक्षा घेतात, पण त्याला कधीही सोडत नाहीत. जो भक्त विश्वासाने त्यांचं नाम घेतो, त्यांचे रक्षण करतो, त्यांना नेहमी स्वामी समर्थ साथ देतात. निष्कर्ष. ही कथा फक्त गणेशाची नाही, तर प्रत्येक त्या मनुष्याची आहे जो संकटातही श्रद्धा टिकवतो. श्री स्वामी समर्थ म्हणायचे, भक्ती, श्रद्धा आणि धैर्य ठेवा, मीच आहे तुमच्यासोबत. श्री स्वामी समर्थ.